DNA news Nashik, शोध सत्याचा.
फर्निचर घोटाळ्यानंतर आता गणवेश घोटाळ्याची चाहूल. आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित यांची श्री जगदंबा महिला रेडीमेडला कोट्यवधींची खिरापत. 100 कोटी रुपयांचं गणवेश काम विना निविदा दिल्याचा संशय. अंध अपंग संस्थेला काम न देता संतोष ठुबे आणि नैना गुंडे यांनी दिलं नियमबाह्य काम. शासन नियम डावलून गणवेश पुरवठा ठेका. आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित चौकशीच्या फेऱ्यात. एकीकडे आदिवासी विभागामध्ये कोट्यवधींचा फर्निचर घोटाळा समोर आल्यानंतर त्याची चौकशी प्रलंबित असताना आता पुन्हा एकदा गणवेश घोटाळा समोर येतोय की काय अशी चिन्ह निर्माण झाली आहेत. नियमाप्रमाणे 1 कोटी रुपयांपुढील कामाची ई निविदा काढणं बंधनकारक असताना दुसरीकडे मात्र 105 कोटी रुपयांची गणवेश कामाची निविदा न काढताच परस्पर हे काम सोलापूर येथील श्री जगदंबा महिला रेडीमेड ड्रेसेस या सहकारी संस्थेला विना निविदा देण्यात आलं असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. यामुळे आता कोट्यवधी रुपयांचा गणवेश घोटाळा समोर येण्याची शक्यता वर्तवली जाते. नियमाप्रमाणे अंध अपंग संस्थेला हे काम देणं बंधनकारक असताना नियम डावलून संतोष ठुबे आणि नैना गुंडे यांनी श्री जगदंबा संस्थेला हे काम दिलंय. उद्योग विभागानं अभिप्राय दिलेल्या खरेदीवर धोरणातील 5.15 मधील परिशिष्ट 18च्या अधीन राहून दर निश्चिती करणं बंधनकारक होतं. मात्र असं न करता 105 कोटी रुपयांच्या कामाचा ठेका 27 सप्टेंबर 2023ला संबंधितांना देण्यात आलाय. या संस्थेची धर्मदाय आयुक्तांकडे नोंदणी आहे की नाही याबाबत देखील संशय व्यक्त केला जातोय. एकीकडे आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित हे आदिवासींसाठी मोठ्या प्रमाणावर विकास कामं करत असल्याचा दावा करताय, मात्र दुसरीकडे 105 कोटी रुपयांच्या कामाला विना निविदा मान्यता देण्यात आल्यानं आता विजयकुमार गावित यांच्या कामावर प्रश्नचिन्ह निर्माण केलं जात आहे. दरम्यान निविदा प्रक्रिया न राबवता कोट्यवधी रुपयांचं काम देण्याचा अधिकार आदिवासी विभागाला आहे का याबाबतचा अभिप्राय आदिवासी विभागानं उद्योग, ऊर्जा व कामगार मंत्रालय, वित्त विभाग, विधी व न्याय विभाग यांचे अभिप्राय हे काम देण्याआधी घेतले होते का, की गणवेश खरेदीमध्ये सर्व नियम धाब्यावर बसवण्यात आले?
आदिवासी विभाग आयुक्त, सचिव, उपसचिव, संबंधित कक्ष अधिकारी, अप्पर आयुक्त, महसूल सहायुक्त, सहप्रकल्प आयुक्त, वित्त विभाग संचालक आणि सहसंचालक यांची भूमिका या प्रकरणावर संशयास्पद असून 105 कोटी रुपयांचं गणवेश काम देणारे विजयकुमार गावित हे आता पुन्हा एकदा आदिवासी विकास मंत्री होणार का? या प्रकरणाची चौकशी होणार की फर्निचर घोटाळ्याप्रमाणे गणवेश घोटाळा देखील चौकशीच्या प्रतीक्षेतच धूळ खात राहणार, असे एक ना अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित झालेत. Bureau report, DNA Nashik news, Nashik.